नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खुशाल ना? तर सगळ्यांका गुड मॉर्निंग. आज संडे, तर आपल्याकडे संडेचा काय ना काय स्पेशल बनतच असता. तर आज आमच्याकडे कुर्ले बनणारच, तर बघूया आपण कुर्ल्याची रेसिपी आणि मी दिवसभराचं व्लॉग पण करणार आहे. तर आपण आता कुर्ले कसे निटावतात ते बघूया. पप्पांनी कुर्ले घेतले आणि आज खाऱ्या पाण्याचे समुद्रातले, बघूया आपण. हे बघा, किती रुपयाचे घेतला असं पप्पा कुर्ले?
शंभर रुपयाचे, शंभर रुपयाचे दहा.
शंभर शंभर रुपयाचे दहा. यांचे डेंगरे बिंगरे ते हे करून घेतला आम्ही सायटी. ताकद लावची लागतं ना एका,
त्याची लाख असते, लाख.
काय म्हणतात?
एका लाख म्हणतात, लाख.
मी असे एक एक करून सगळे कुर्ले साफ करून घेता आणि नंतर मग आपण कंटिन्यू करूया व्हिडिओ. हे बघा, अशा प्रकारे आम्ही कुर्ले साफ करून घेतला आणि आता मम्मी फोडणेक देता. तेल घातल्या ना, शॉर्टकट चेचलेली आहे लसूण, कांदो घातल्या आणि लसूण.
लसूण चेचलो ना,
आणि आपल्याकडे कुर्ले न खाणाऱ्यांका कोलंबिया, ही खाडीची कोलंबी, हे बघा.
बाकीचे
तर आधी आपण हे बनवूया, खेकडे बनवूया. त्यानंतर त्यात तिखट, मम्मी म्हणतात तिखट, आपलो लाल मसालो,
मालवणी पेपर.
स्पेशल मालवणी मसालो. मालवणी माणसं मालवणी मसालोच वापरतात, त्याच्या व्यतिरिक्त मसालो वापरीतच नाही, <laughs> नाही तर त्यांना चवच लागत नाही जेवणाची.
त्याच्यानंतर हे फोडणीला द्यायचं.
आणि हे नंतर फोडणीक देतली ती जरासं मसाला परतून झाल्यावर ना मम्मी,
हं, असे मसाल्यात हे करायचे, मसाल्यात परतायचे या.
काय म्हणतं? हा,
आणखी धांदल हा कामा कामाला जायचे आहेत म्हणून धांदल आहे.
मम्मी आमची फास्ट आहे. हम्म, पप्पांची ड्युटी लागली आहे त्यामुळे ते जेवून जाणारच, त्यामुळे घाई घाईत करता. मम्मी पकड घेऊची पण आठवण नाही, <laughs> हातानं गरम गरम तो उचलता.
त्याचं गाळलेलं पाणी
हा, डेंगरे डेंगऱ्यांचा पाणी ना, डेंगरे मिक्सर का लावून ता गाळून घेतला पाणी त्याचं.
त्याच्यात आता जरा ढाकण ठेवून वाफवायचे, नंतर लाटला टप टाकायचं.
ही बाई राख रवली याच्यात जराशी.
कुठे आता जरा वाफवायचे, नंतर वाटण लावायचं.
हम्म.
झालं. मीठ बीट
ह्या बघा मम्मीने ह्याच्यावर झाकण ठेवल्या नव्हतं, त्या काढल्या ना आणि एका कड काढून घेतल्या ना. मम्मीचं असं म्हणणं की याच्यात जर वाटप टाकू ना त्याच्यानंतर ते का असं कड येता कामा नये.
एक कोकम टाकला,
एक कोकम टाकल्या तिने,
मीठ कुठला मीठ टाकूया, मीठ
चवीनुसार मीठ. आणि आता वाटाप वाटाप आम्ही करूनच ठेवतो आठवड्याभराचा.
आणि सुकत ठेवायचं, पातळ नाही टाकायचं.
हा, ज्याच्या त्याच्या त्याच्या आवडीनुसार ना. आपणाक आता त्या जास्त पातळ नको.
आपल्याला भाकरी बरोबर खायचा ना,
हा
आपल्याकडे असा काय केला तर आधी भाकरी हवी.
हा, आमच्याकडे असला काय असला तर आमका चपात्या वगैरे नाही, आमका भाकरी लागतात.
थोडा पाणी घाल.
घालते थोडा.
थोडा टाकू हवा ना पाणी, नंतर तर शिजन तेवढा होतला. आता गॅस लो करणार ना?
हम्म कड येऊन दे आधी, मग घेतलं
काय म्हणतो?
कड येऊन दे, स्लो करू.
हा
तुका पण हव्या ना वाटा.
हा, हे बघा शो आपण स्लो गॅसवरती शिजवतो होते का वाटाप घालून. आणि कुर्ले न खाणाऱ्यांका कोलंबिया, कोलंबीची काय मी रेसिपी आता दाखवीत नाही आहे, कारण का मी अगोदर ती ह्या केलं होतं, व्हिडिओ बनवलं होतं. तर आपण कोलंबी निटावून ती बनवणार आहोत. तर आपला जेवण सकाळी झालेला, तुमका मी कुर्ल्याची रेसिपी सांगितलं जी आम्ही आमच्याकडे बनवता मालवणी पद्धतीमध्ये, आणि त्यासोबत कोलंबीचं पण ह्या केलं आहे रसो. तर मी तुमका जेवताना दाखवीनच कुर्ल्यांचं रसो कुर्ले खाणाऱ्यांसाठी आणि कोलंबीचं रसो कोलंबी खाणाऱ्यांसाठी.
कुर्ल्या
तर ना रेसिपी बनवत असताना मम्मीन माका एक ना गुपित सांगितल्या ना, तर मी तुमका सांगतोय जा तिका तिच्या आजीन सांगितल्या नव्हता. काय गे मम्मी सांगत होतं?
कुर्ले बनवताना तोंड उघडा नाही ठेवायचा.
अस लाळीसारखा तो चाईभय होतात त्याचे पात वाटप एकीकडे खोकडा एकीकडे असं होतं.
काय होता?
म्हणून बनवताना तोंड नाही उघडं ठेवायचं, आपले तोंड औंढा नाही गिळायचा असा.
हां हां अशी त्यांच्याकडे म्हण आहे, म्हणजे तिच्या आजीन तिका सांगितलं नव्हता तर तिनं माका सांगितल्यान. तर माहिती नाही तुमच्याकडे अशी मानतात नाही मानतात, तर ती पण तिनं माका सांगितल्यान. तर आपलं जेवण तर झालेलं हा. आता पुढे आपण काय करणार आहोत, तर माझी शिलाई मशीनची मशीन आहे ती तुमका माहितीच आहे. तर मी आता नाईटी शिवणार आहे, म्हणजे मॅक्सी जी रेग्युलर आपण बायका घालतात घरामध्ये. जी माका मॅक्सी करूची आहे ना त्याचो पीस मी असं चार फोल्डमध्ये घेतलंय करून. तर एक्स्ट्रा जो हा तो मी कापून टाकणार आहे आधीच, आणि नंतर मग आपण बाकीची कटिंग पहिला करून घेऊयात. मग असं जॉईन करू फटाफट फटाफट इझी होतात आता. तर मी काय एवढा मेजरमेंट वगैरे तुमका काय सांगत नाही आहे, कारण की प्रत्येकाची ना शिवूची मॅक्सी शिवूची पद्धत वेगळी असते ना. तर मी माझ्या अंदाजे मी शिवणार आहे मेजरमेंटमध्ये. एक्स्ट्राचा कपडा ना तो आपण कापून घेऊयात आणि हे फोल्ड करून घेऊया. तर आपणाक हात शिवसाठी पीस लागणार आहे, तो हातासाठी आधी कपडा आपण काढून घेऊया. म्हणजे ही बघा अशी सेम आपणाक ती मॅक्सी शिवची आहे. तर काल सॅटरडे होतो ना, तर मी काल रात्री ह्या मॅक्सीची पूर्ण पु-, पुढचं गळो आणि कटिंग केलं होतं. तर ही काय तुमका दाखवू गावली नाही, म्हणून मी त्या मॅक्सीचं कटिंग दाखवलं आहे. तर सेम आपण अशीच ती पण मॅक्सी शिवणार आहोत. अ, पूर्ण झाल्यानंतर मी तुमका व्हिडिओमध्ये दाखवीनच. चला तर मग आपण ती मॅक्सी शिवूयात. मंडळी अशा प्रकारे आमच्याकडे जेवणात असे दोन मेनू आहेत, दोन थाली आहेत. एक, अ, फ्रॉन्स थाली आहे आणि दुसरी क्रॅब थाली आहे. येवा जेवक आणि नाचण्याची भाकरी. तर आम्ही जेवण घेतो पटापट, तुम्ही पण या जेवक. हे बघा मंडळी, सांगितल्याप्रमाणे आपले दोनवले मॅक्सी तयार आहेत आणि एक ब्लाऊज तयार आहे. हे बघा असं पॅटर्न शिवलंय मागचोय. अशा प्रकारे आपलं संडे आता संपलेलो. आज जे ज्या काही कामाचा शेड्यूल केलेला होता ती सगळी कामं झालेली आहेत. तर हयच आपण आता व्हिडिओ एंड करूयात. तर भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, सोयन रवा, काळजी घ्यावा. Good night.